आलेली आहे आणि आता या आमच्या आईंना पण आजार आहे. मग त्यावेळेला आम्हाला आम्ही प्रामुख्याने जेव्हा परीक्षण करत होतो तर आम्हाला ते एक पोर्शनला क्रॉस वेन्स जात होत्या आणि आम्ही त्यांना त्यांनी सांग सांगायच्या आधी आम्ही त्यांना म्हटलं की तुमचे जे कोण वडील होते ते ह्या ठिकाणी किंवा ह्या लोकेशनमध्ये झोपायचे का? ते म्हणाले हो. मग अशा वेळेला मग आपल्याला कळतं की ती व्यक्ती फक्त तिथे झोपल्यामुळे, म्हणजे तुम्ही साधारण तुमच्या घरामध्ये त्या स्थानी जर सहा सात तास जरी घालवत असेल तरी तुम्हाला आजारपणांना सामोरं जावं लागतं. आणि सिरियस आजारपण, असं नाही की ते सर्दी ताप खोकला, आणि त्याच्यावर मग तुमची पैशांची आवक किती आहे, तुम्ही कितीही श्रीमंत असाल तरी तुम्हाला या आजारपणावर, अशा प्रकारे जिओपॅथिक स्ट्रेस हा वास्तुशास्त्रामध्ये खूप मोठा आजकाल रोल प्ले करतोय. त्यामुळे फक्त वास्तुशास्त्र हे फक्त परीक्षण न करता जिओपॅथिक स्ट्रेसचं पण परीक्षण आपण त्यावेळेला करून घेतलं पाहिजे.
नक्कीच तुम्ही आता सांगितलंत की तुम्ही अ, काही ठिकाणी जाता अ, वास्तू व्हिजिट करण्यासाठी. तशाच एक आहेत अ, नवी मुंबईवरून मयुरी, त्यांनी देखील मॅडमकडून मार्गदर्शन घेतलं होतं आणि अ, त्यांना त्यांचा अनुभव आपल्यासोबत शेअर करायचा आहे. बोला मयुरी. बोला मयुरीताई, तुम्ही तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा.
हो, नमस्कार मॅडम. माझ्या मिस्टरांचे मित्र मॅडमच्या ओळखीचे होते. त्यांच्याकडून आम्हाला मॅडमची ओळख झाली आणि आम्ही त्यांच्या ठाण्याच्या ऑफिसला वास्तूच्या मार्गदर्शनासाठी गेलो होतो. तर त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे तिथे मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर आम्ही त्यांना आमच्या वास्तुपरीक्षणासाठी घरी बोलावलं होतं. तर तिथे त्यांनी आम्हाला आमच्या घराची आणि बिल्डिंगची जी भूमिगत नकारात्मक ऊर्जा आहे, ज्याला जिओपॅथिक स्टीम म्हणतात, ते आमच्या फ्लॅटमध्ये दाखवलं आणि त्याचा परिणाम आमच्या आरोग्यावर कसा होतो ते समजावून सांगितलं आणि वास्तुदोषही सांगितले.
हं.
ते आम्हाला कधीच माहिती नव्हतं, पण आम्हाला हे कळल्यावरती खूप धक्का बसला आणि त्यांनी त्याच्यावरती आम्हाला यंत्रांचा उपाय सुचवला आणि मॅडमच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही त्या आमच्या घरामध्ये काही बदल केले आणि यंत्र लावून घेतली. त्याचा आम्हाला सध्या खूप फायदा होतो आहे आणि मॅडमच्या अंकशास्त्राचा पण खूप फायदा झाला. मी आमच्या वास्तूमधील दोष निवारणाचे श्रेय पूर्णतः मॅडमना देते.
धन्यवाद मयुरी, तुम्ही तुमचा एवढा छान अनुभव आमच्यासोबत शेअर केलात त्यासाठी देखील.
धन्यवाद. धन्यवाद.
अ, आता आपला तोच प्रश्न झाला होता आणि नेमका त्या संबंधातच हा फोन होता.
हो, यांच्या घरातही त्याच प्रकारचा दोष होता.
काय नेमक्या अडचणी होत्या?
ह्यांच्याकडे पण तेच त्यांचे सासरे, म्हणजे आता यांनी फोन केला, त्यांचे सासरे ते कॅन्सरने ग्रस्त होते आणि त्यांचं निधन झालं. त्यानंतर काही वर्षांनी त्यांच्या सासूबाईंना पण पॅरालिसिसचा अटॅक आला.
बापरे.
तर असं त्यांच्या घरामध्ये प-, आणि ह्यांचे मिस्टर काही जास्ती वय नाही, एकोणतीस, त्यांना पण सतत हा हार्टवर प्रेशर येणं वगैरे असं मॅ मेंटल डिप्रेशन वगैरे अशा ह्या गोष्टींमधून ही लोकं जात होते आणि खूप डिप्रेस्ड होते, खूप म्हणजे खूप म्हणजे त्यांना कुठेतरी एक मार्गदर् खूप मार्गदर्शनाची गरज होती. त्यावेळेला आपण त्यांची KUNDALI वगैरे बघितलं, त्या आम्हाला प्रामुख्याने जाणवलं की कुंडलीमध्ये तर दोष आहेत, पण त्यांच्या वास्तूमध्येही दोष आहेत. मग अशा वेळेला मी किंवा आपल्याबरोबर टीममध्ये सर आहेत, ते सर तिथे वास्तू परीक्षणाला गेले, जिओपॅथिक स्ट्रेसचं परीक्षण केलं आणि त्या परीक्षणानंतर आपल्याला जाणवलं की ह्यांच्याकडे खूप क्रॉस वेन्स आहेत ज्या हंड्रेड पर्सेंट निगेटिव्ह असतात आणि त्या एवढ्या लवकर परिणाम करतात माने म्हणजे जर तुमची इम्युनिटी पॉवर कमी असेल तर तुम्हाला त्या लवकर त्या तुमच्या गोष्टींना हे करतात आणि जर नाही तर मग तुम्ही कित्येक त्यांनी औषध उपचार केले, काही केले, पण त्याचे काही एक परिणाम झाले नाही. मग त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की यांच्याकडे खूप जास्ती आहे. मग त्याच्यावर आपण आपल्या वैदिक शास्त्राच्या वास्तुशास्त्रानुसार उपाययोजना केला, काही यंत्रांचे उपाययोजना केले आणि काही स्लाइड्स ज्या पोझिशन एक्झॅक्ट त्यांच्या त्या पॉईंट्सवर येत होते ते थोडेसे आपण त्यांना हलवायला सांगितले आणि आता त्यांचे सगळे problems within a month solve झालेले आहेत.
खरंच खूप छान. म्हणजे अ, मगापासून आपण अंकशास्त्रावरती बोलतच आहोत, मात्र वास्तुशास्त्राबद्दल मला एक प्रश्न पडलाय की घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये जर का दोष असेल तर तो दोष वास्तूला देखील लागू होऊ शकतो का?
कुंडलीमध्ये ज्या आपण जर बघितलं तर KUNDALI विविध लोक राहतात, आई वडील मुलं वगैरे राहतात. जरी घर एकाच्या नावावर असलं त्याच्या कुंडलीमध्ये जरी वास्तुदोष असेल, आता त्यां-, त्यांच्या पत्रिकेमधून आपण जर डिटेक्ट केलं की वास्तुदोष आहे तर त्याचा नक्कीच परिणाम घराच्या इतरांवर पण होतो. कारण कुठेतरी आपण फॅमिली जोडले गेलेलो आहे. चुकीच्या दिशेला झोपणं किंवा चुकीच्या दिशेला किचन असणं, प्रामुख्याने आपण आता फ्लॅट्समध्ये बघतो की टाय-, टॉयलेट बाथरूम आत असतं, हा प्रमुख दोष आता सध्या गणला गेला आहे. जर तुम्ही मुंबईच्या साईडला बघितलं तर ठाणे घोडबंदर साईडला ज्या बिल्डिंग्स आहेत त्याच्यात प्रामुख्याने तुम्हाला मोठे कट्स किंवा चुकीच्या दिशेला टॉयलेट बाथरूम, कारण आता आपल्या अटॅच बाथरूमची जी संकल्पना आहे त्याच्यामुळे हे दोष जास्ती वाढलेले आहेत. मग अशा वेळेला काय होतं, घरातल्या प्रमुखच्या व्यावसायिक ह्या गोष्टींवर बर्डन येतं, त्या म-, मानसिक आ, त्रासामुळे घरातल्यांवर पण गोष्टींवर परिणाम होतो. मग त्याच्या जर पत्रिकेमध्ये दोष आहे तर तो दोष निवारण करून आपल्याला वास्तूतील दोष पण निवारण करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या सगळ्यांना आपण सुखी आणि समाधानी बनवू शकतो.
नक्कीच. कार्यक्रमामध्ये आणखीन एक फोन आलेला आहे डोंबिवलीवरून संजय यांचा. संजय बोला. बोला संजय, तुमच्या टीव्हीचा आवाज फक्त कमी करा आणि अ, तुमचा काही अनुभव आहे तो शेअर करा.
हो. हो हो मी आता टी व्हीपासून लांबच आहे आत्ता ह्या क्षणाला. हां, माझं म्हणजे मी डोंबिवलीहून बोलतो आहे, संजय नाव माझं.
बोला. हं.
आणि मॅडमचा म्हणजे विशेषतः सरांशी माझं कॉन्टॅक्ट आलं आहे. योगायोगानेच आमची दोघांची गाठभेट झाली. पहिल्यांदा आम्ही जनरल काहीतरी बोलत बसलो होतो, पण नंतर सडनली जाणवलं की ह्यांच्याकडे काहीतरी वास्तूविषयी जरा जास्त ज्ञान दिसतं आहे. म्हणून मी त्यांना म्हटलं, माझ्या घरी जरा वास्तूसाठी एक व्हिजिट कराल का तुम्ही? तर ते म्हणाले, ठीक आहे, तुमच्या घरी येतो मी. ते माझ्या घरी आले त्याप्रमाणे माझ्या ॲडवाईसने, म्हणजे माझ्या गरजेप्रमाणे. आणि नंतर आमच्या वास्तूमध्ये प्रवेश केल्याबरोबर त्यांना जिओपॅथिक स्ट्रेस आणि डाउजिंगच्या मार्फत वास्तुदोषाची बऱ्यापैकी समस्या एकामागून एक मला ते सांगायला सुरुवात केली त्याने की तुमच्या घरामध्ये अशा अशा प्रकारच्या समस्या आहेत.
म्हटलं बरोबर आहे, आहे सगळं प्रकार सध्या माझ्या घरामध्ये चालू आहेत सगळे. तर मला काही काळजी करू नका, मी तुम्हाला घरामध्ये काही छोटे छोटे रचनात्मक व काही बदल सुचवतो ज्याच्यामुळे तुम्हाला तोडफोड काहीच करावी लागणार नाही, फक्त की तुम्हाला रचना बदलायची किंवा काही ते काही यंत्र बसवायची अशा प्रकारचं मी तुम्हाला मार्गदर्शन करतो, जे तुम्हाला इकॉनॉमिकल पण पडेल, जास्त खर्चिक होणार नाही. आणि त्याप्रमाणे मी ते माझ्या घरामध्ये त्यांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी थोड्या थोड्या गोष्टी करून घेतल्या. करून घेतल्यानंतर मला ते म्हणाले, तुम्ही आता एवढं जर चांगलं केलं आहे सगळं, तर माझा एक सल्ला आहे की आमच्या SONALI मॅडम म्हणून आहे, त्यांच्याकडे जर तुम्ही आलात तर त्यांच्याकडून तुम्हाला थोडंसं NUMEROLOGY पण थोडंसं ॲडवाईस मिळेल की जेणेकरून तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला मार्गदर्शन पण होईल, पण एक सल्ला घेऊन बघा. म्हटलं ठीक आहे, मी येतो तुमच्याकडे. मग त्याप्रमाणे ठाण्याला मी त्या ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मॅडमनी मला अंकशास्त्राच्या मदतीने माझ्या नावाचाच पहिल्यांदा दोष दाखवून दिला की तुमच्या नावामध्ये असा असा दोष आहे स्पेलिंगमध्ये की ज्याच्यामुळे तुम्हाला व्यवसायामध्ये तसं यश मिळणार नाही. म्हटलं बरोबर आहे, मला मिळत नाही आहे. मग ते म्हणाले की थांबा, मी तुम्हाला तुमचं स्पेलिंग कसं चेंज करायचं ते सांगते, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं स्पेलिंग आणि त्याप्रमाणे सहीमध्ये बदल करा आणि मला तुम्हाला मला तुम्ही दाखवा तुमचं काय काय पुढे पुढे घडतं त्याप्रमाणे. म्हटलं ठीक आहे, एवढा छोटा चेंजेस करायला काहीच हरकत नाही, म्हणून मी त्याप्रमाणे केलं. त्यांनी मला स्पेलिंग माझ्या नावाचं बदलून दिलं आणि मी तशी सही करायला लागलो. आणि विशेषतः मला ताबडतोब जो मला निगेटिव्हिटी धंद्यामध्ये जाणवत होती ती गेल्या चार महिन्यात माझं उत्पन्न दरमहा सरासरी दोनशे टपपटीने वाढायला लागलेलं आहे. अशा प्रकारचं मला खूप आनंददायक अशी गोष्ट त्यांनी सांगितली आणि याच्यासाठी माझा खर्च फारच कमी झाला. त्यामुळे ह्याचं सगळ्याचं श्रेय मी मॅडमना देतो की एवढ्या वर्ष मी धावपळ करत होतो व्यवसायासाठी, परंतु त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला चांगलं पटकन सोल्युशन सापडलं आणि मी त्यातून बाहेर पडू शकलो.
नक्की संजय, आणि तुम्ही तुमचा हा अनुभव आमच्यासोबत शेअर केला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. संजय सांगत आहेत त्यांच्या त्याच्यावरून तरी असं वाटतंय की त्यांच्या वास्तूमध्ये तर अ, दोष होतेच, पण त्यांच्या कुठेतरी बिझनेसमध्ये देखील अडथळे येत होते. नेमकं काय होतं?
यांच्याकडे असे, जसं मी मगाशी तुला सांगितलं पाच अंकाबद्दल, यांचा अंक पाच आहे, यांचा भाग्यांक पाच आहे. यांच्याकडे या पाच अंक आपण जिओपॅथिक स्ट्रेस आणि याच्यावर आपण काय करतो, जेव्हा वास्तूचं परीक्षण हे ओ ओळखीचे यांच्या आलेले आहे, तर स सरांनी त्यांना घेऊन आल्यावर आपल्याला कळलं की त्यांच्या वास्तूमध्ये तर दोष आहे. त्यांचा फ्लॅट नैऋत्य दिशेचा होता, प्लस त्यांच्या नैऋत्य दिशेला कट होता, ची टॉयलेट बाथरूम त्यांच्या उत्तर मध्यावर आलेला, म्हणजे कुठेतरी फायनान्स येत होतं पण ते ब्लॉक होत होतं, नाहीतर खर्च होत होता, म्हणजे उत्पन्न होतं पण ते कुठे राहत नव्हतं त्यांच्याकडे. तसं त्यांच्या आरोग्य रिलेटेड पण घरामध्ये प्रॉब्लेम्स होते. मग एक तर नैऋत्य दिशेचा फ्लॅट होता, त्याच्यात त्यांच्याकडे बरेच कट्स होते आणि त्यांनी दोन फ्लॅट एकत्र जॉईन केलेले होते. त्यामुळे हे कुठेतरी सगळे दोष मिळून ते दो दोन फ्लॅट जॉईन केल्यामुळे दुसऱ्या फ्लॅटचा आणि पहिल्या फ्लॅटचे दोन्ही टॉयलेट बाथरूम प्रामुख्याने उ उत्तर दिशेमध्ये आलेले होते. त्यामुळे हे सगळ्या बाजूने स्टक झालेले. जेव्हा आपण यांची वास्तू व्हिजिट केले तेव्हा सगळे नियोजन केलं, पण यांच्या KUNDALI मध्ये आपण दोष पाहिला तर फायनान्शियल पार्ट जो होता तो वीक होता. मग आपण यांना काही उपाययोजना दिल्या, काही मंत्र दिले किंवा काही आपण त्यांच्या घरामध्ये यंत्रांचे उपाय केले, तसंच काही स्तोत्र वगैरे पठण करायला सांगितली आणि त्या त्यांनी त्यांनी ते निष्ठेने केले. त्यांनी करणं हे जास्त गरजेचं आहे. आपण कितीही सांगू पण समोरची व्यक्ती तुम्हाला रिस्पॉन्स कशी देते. मी त्यांना हंड्रेड पर्सेंट देऊ, पण मला त्यांच्याकडून पण शंभर टक्के मिळालं म्हणून त्यांना लवकरात लवकर या गोष्टींमधून बाहेर पडता आलं आणि आता ते समाधानी.
नक्कीच या विषयावरती अधिक देखील चर्चा करायची आहे, मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय ती म्हणजे अंक व वास्तुशास्त्र आणि मानवी जीवन, आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत Sonali Sheth. मॅडम, मला असं विचारायचं आहे, म्हणजे अनेकांच्याच मनात आत्तापर्यंत प्रश्न आले असतील की तुमचे अनेक ठिकाणी प्रशिक्षण असतात, क्लासेस असतात, त्याविषयी मला माहिती जाणून घ्यायला आवडेल.
हो, आपण क्लासेस अरेंज करतो. आता आपले सध्या जे क्लासेस आहेत ते आपण एप्रिल महिन्यामध्ये आपले क्लासेस ठाण्यामध्ये आहेत. आता सध्या वास्तुशास्त्राचे क्लासेसचे बॅचेस फुल आहेत. नवीन बॅ बॅचेस जे वास्तुशास्त्राचे असणार ते ऑगस्टपासून असणार आहे. त्याची नाव नोंदणी चालू झालेली आहे. आपली तेरापासून तेरा एप्रिलपासून ठाण्यामध्ये आपले अंकशास्त्राचे आणि टॅरो कार्ड्सचे क्लासेस आहेत. तसेच पुण्यामध्ये आपले वीस तारखेपासून क्लासेस सुरू होणार आहे अंकशास्त्र आणि टॅरोचे. पुण्यामध्येही जे वास्तुशास्त्राचे क्लासेस आहेत ते ऑगस्टपासून सुरू होणार आहे. तसंच आपण ह्यावेळेला क्ला जे क्लासेस आहे खूप प्रेक्षकांचे आपल्याला फोन येत होते की काही कारणास्तव त्यांना पुण्याला किंवा ठाण्याला, म्हणून आपण यावेळेला त्यांच्या शहरात जाऊन म्हणजे AQSHAY VASTU त्यांच्या श-, आप-, आपल्या शहरात अशा संकल्पनेमध्ये गोव्याला आपण दोन मेला क्लास ठेवलेले आहेत. सोळा मेला आपण कोल्हापूरमध्ये आहोत, तीस मेला नागपूरमध्ये आणि तेरा जू तेरा जूनला आपण औरंगाबादमध्ये आपले क्लासेसचे आयोजन केले आहे. तसंच एकवीस ते सव्वीस तारखेला आपण दुबईमध्ये असणार आहोत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल, त्याची नाव नोंदणी चालू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा सहभाग हे करून प्रशिक्षण नक्कीच घ्यावं.
नक्कीच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मॅडमचे क्लासेस आणि कोर्सेस आहेत त्याची मॅडमनी माहिती दिलीच आहे, पण तरीही तुमच्या मनात जर काही शंका असतील तर निळ्या पट्टीमध्ये जे नंबर जातात त्या नंबरवरती जर तुम्ही संपर्क केलात तर नक्कीच तिथे तुम्हाला या गोष्टीचं रजिस्ट्रेशन देखील करता येईल, क्लासेससाठी आणि प्रशिक्षणाची देखील तुम्हाला माहिती घेता येईल.
हो, करताय.
मॅडम, मला असं विचारायचं आहे की आता प्रशिक्षण आणि क्लासेसवरनं विषय निघालाच आहे तर एखाद्या ठिकाणी वास्तूमध्ये दोष असेल तर त्यासाठी तुम्ही स्वतः वास्तू व्हिजिट करता का?
हो, वास्तूमध्ये दोष असेल तर आपण स्वतः जातो किंवा रोहन सर आहेत ते स्वतः जातात. कधी कधी मी जर क्लासेसच्या निमित्ताने बाहेर असेल तर मग रोहन सर तिथे व्हिजिटला जातात किंवा काही वेळेला आम्ही दोघंही जातो. तर व्हिजिटला, पर्सनल व्हिजिटला जाऊन आपण तिथे पर्सनल जातो, असिस्टंट वगैरे आमच्याकडे नाही. आपण आणि रोहन सर हे दोघंच जण मिळून आपण या गोष्टी सांभाळतो.
नक्कीच कार्यक्रमामध्ये आणखीन एक फोन आलेला आहे मीरा रोडवरून रोहिणी यांचा. रोहिणी, काय प्रश्न आहे तुमचा?
बोला रोहिणी.
हां, मी रोहिणी बोलते मीरा रोडहून.
बोला.
सर्वप्रथम मी साम टी व्हीचे आभार मानते की त्यांनी मला आज इथे बोलायची संधी दिली आणि माझे अनुभव शेअर करायची संधी दिली. तसेच SONALI मॅडमना आणि सरांनाही मी शुभेच्छा देते. साधारण आठ दहा महिन्यापूर्वी ना मी साम टी व्हीच्या स्क्रोलवर अक्षय वास्तूची माहिती वाचली होती. त्यानुसार मी SONALI मॅडमना अप्रोच केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आमच्या घरात काही लहान सहान बदल करण्यात आले, काही अंतर्गत बदल करण्यात आले, काहीही तोडफोड झाली नाही घरामध्ये आणि तरीही चेंजेस करण्यात आले, काही यंत्र बसवण्यात आली आणि साधारणपणे एक एक सव्वा महिन्यामध्ये ना आम्हाला सकारात्मक बदल जाणवू लागले आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण पूर्ण फॅमिली हॅपी आहोत.
हं. अरे वाह!
म्हणजे त्यांच्या त्यांनी जे पर्सनल वास्तू कन्सल्टन्सी आमच्याकडे केली त्याप्रमाणे त्याच्यातून जाणवलं की मॅडम आहे ना क्लासेससुद्धा घेतात. मग मी त्यांच्याकडे अंकशास्त्राचा क्लासेस केले आणि वास्तुशास्त्राचा सुद्धा छोटासा कोर्स केला. आणि मला इथे नक्कीच सांगू इच्छिते मी की आवर्जून सांगू इच्छिते की मॅडम आणि सर दोघंही अत्यंत चांगले मार्गदर्शक आहेत. मी आणि मला असं वाटतं की इतरांनाही त्याचा फायदा व्हावा तर जास्तीत जास्त लोकांनी आयदर पर्सनल वास्तू कन्सल्टन्सीद्वारे किंवा त्यांच्या क्लासेसद्वारे लोकांनी याचा फायदा घेऊन आपल्या घरामध्ये आणखीन चांगल्या रीतीने सुधारणा करावी.
नक् नक्कीच रोहिणी, तुम्ही तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर केला त्यासाठी देखील खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
रोहिणी सांगतात त्याप्रमाणे त्यांच्या वास्तूमध्ये अनेक अ, दोष होते. नेमकं काय होतं?
अ, काही महिने काही महिन्यांपूर्वी आपण साम टी व्हीवर स्क्रोलवर माहीत आपले ॲडव्हर्टाईज होती अ, अक्षय वास्तूची. त्यावेळेला त्यांनी तेथे नंबर्स होते, कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला. त्या मीरा रोडला राहत होत्या. आपलं ऑफ ऑफिस ठाण्याला होतं. तर त्यांनी आधी त्यांच्या वास्तूच्या दोषासाठी पर्सनल कन्सल्टन्सी घेतली. त्याप्रमाणे आपण तिथे जाऊन बघितलं तर त्यांच्याकडे खूप असे म्हणजे त्या स्वतः एक गव्हर्मेंट सर्वंट आहेत, पण त्या किती फायनान्स येत होता, त्यांच्या हजबंडच्या जॉबमध्ये प्रॉब्लेम्स येत होते. कित्येक वेळा त्यांचं काम चांगलं असलं तरी वरिष्ठांकडून त्यांना प्रॉब्लेम्स येत होते. मग अशा वेळेला आपल्याला कुठेतरी जाणवलं की त्यांचं जेव्हा आपण KUNDALI बघितली तर कुंडलीमध्ये वे असे काही मेजर दोष नव्हते. मग काय, तर आपण त्यांची मग वास्तू व्हिजिट करून बघितली तर त्यांच्या वास्तूमध्ये उत्तर दिशेला प्रॉब्लेम होता, नैऋत्य दिशेला आणि आग्नेय दिशेला आपल्याला प्रामुख्याने प्रॉब्लेम जाणवला. त्याचबरोबर आपण जिओपॅथिक स्ट्रेसची पण तपासणी केली. त्याही गोष्टी आपण त्यांचं ग्राउंड फ्लोअरला घर असल्यामुळे ते खूप जास्त त्यांना परिणाम करत होते. त्यांना गो गुडघ्याचे व पायांचे आजारही सुरू झाले होते. मिस्टरांना त्यांच्या डायबिटीस आहे. तर अशा ह्या गोष्टी जेव्हा वास्तुपरीक्षण आपण स्वतः जाऊन करतो तेव्हा आपल्याला कळून येतात की एक्झॅक्टली त्यांच्या घरी मेजर हे प्रॉब्लेम्स काय आहेत आणि त्याप्रमाणे मग आपण त्यांच्याकडे उपाययोजना केल्या. त्याचबरोबर त्यांना जेव्हा कळलं की आपण अक्ष अंकशास्त्राचे आणि वास्तुशास्त्राचे क्लासेस घेतो, तर हे सगळं उपाययोजना बघून एक सव्वा महिने ते म्हणाले आम्हाला एवढा फरक जाणवायला लागला आहे. तर ते म्हणाले मला शिकण्याची इच्छा आहे. तर म्हटलं आपल्या ठाण्यामध्ये क्लासेस आपण अरेंज करतो. तर त्यावेळेला त्या तिथे आल्या, त्यांनी अंकशास्त्राचं प्रशिक्षण घेतलं.
त्या स्वतः गव्हर्नमेंटचं त्यांना काही असं काही व्यवसाय करायचा नाही, पण स्वतः आपण काय करू शकतो, म्हणजे आपण त्याला जर उपाययोजना केली तर आपण काय करू शकतो त्या अनुषंगाने. तसंच आपला बेसिक वास्तू कोर्स त्यावेळेला चालू होता. तर ते म्हणाले हे तुम्ही जे केलं ते बघून मला आता इच्छा झाली आहे की काय प्रकारे दोष हे होतात आणि कसे होतात. त्यामुळे मग तसंच त्यांनी वास्तुशास्त्राचाही कोर्स केला.
नक्कीच, म्हणजे अंकशास्त्राचं कुठेतरी तुमच्याकडनं त्यांना मार्गदर्शन मिळालं आणि मग त्यांच्यामध्ये ती आवड निर्माण झाली की मग स्वतःचा भाग्यांक असेल किंवा मूल्यांक असेल तो आपण अ, स्वतः कशा कशा प्रकारे, म्हणजे ती उत्सुकता प्रत्येकाच्याच मनामध्ये असते. माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत, मात्र कार्यक्रमामध्ये आणखीन एक अ, फोन आलेला आहे स्मिता यांचा पुण्याहून. स्मिता, काय प्रश्न आहे तुमचा? स्मितांशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. अ, मॅडम, मला असं विचारायचं आहे की अंकशास्त्राप्रमाणे अनेक वेळा असं होतं की तुमच्या नावाचं स्पेलिंग बदला किंवा मग तुमची सही बदला, तर मग अ, कुठेतरी तुमच्या अडचणी आहेत त्या कमी होतील किंवा दूर होतील, असं काही असतं तर?
अंकशास्त्राप्रमाणे अंक आहे ज्या अक्षरांना रिप्रेझेंट करतात, पण अंकशास्त्रामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमची सही बदलायची गरज नसते. अंकशास्त्र म्हणजे तुमचं नावाचं स्पेलिंग जर चुकीच्या नंबरवर जात असेल तर तुम्हाला ते निगेटिव्ह ॲस्पेक्ट्स देतात, मग ते पॉझिटिव्ह करून घ्यावं लागतं. पण ते पॉझिटिव्ह करत असताना पण तुम्हाला अंकशास्त्राच्या कुंडलीचं मार्गदर्शन घेण्याची गरज आहे की तुम्ही कुठलं अक्षर, म्हणजे फक्त अमुक व्यक्ती आहे म्हणून त्याचं अंक दहावर न्या किंवा अंक सहावर न्या असं होत नाही. तो अंक त्याला सूट होतोय का हे आधी बघून मग त्याचं अक्षर बदललं जातं. सही तुम्हाला प्रत्येक वेळेला बदलायची गरज नाही. <clears throat> NUMEROLOGY चा असा अस्पेक्ट आहे ना की आपण अंका नावामध्ये जो बदल करायला सांगतो तो